तर मी त्यांना आत्तापर्यंत सत्तर हजार रुपये भरले काय हिंदुजा फायनान्सला.
कोणाला? अच्छा.
तर माझ्याकडे फक्त त्यांच्या अकाउंटला सोळा हजार रुपये दाखवले काय स्टेटमेंट त्यांचं सोळा हजार रुपये माझ्याकडे निघतंय.
हां हां.
तर ते काय मला म्हणजे तर तुम्ही मला एकोणपन्नास हजार सेंड करा. मला त्यांनी तर पाच सहा दिवस झाला मला तो माणूस त्रास देऊ राहिला आहे. मी म्हणून पंचवीस तारखेला मी क्लिअर करतो.
अच्छा.
हा इतका त्रास देऊ राहिला तो माणूस मला. ते काल पण आत्ताच येऊन गेला, मी तुमची गाडी उचलतो, हे करतो ते करतो.
हं, हं.
मी बारामतीला वेळ सांगितलं त्यांना का मी मला जरा वीस पंचवीस दिवस टाईम द्या, मी पैसे करून तुमचे भरून टाकतो. एकोणपन्नास हजार भरा म्हणजे मला. मग मला लय त्रास देते ते.
अच्छा. हां हां.
असं झालेलं आहे.
मग
ते सेटलमेंट लगेच म्हणतो तुमची गाडी उचलतो हे करतो ते. आता माझ्या फक्त अकाउंटला सोळा हजार रुपये दाखवले, एकोणसत्तर हजार भरले टोटल.
अच्छा.
तर तो माणूस आहे ना मला दमच खाऊन दे, नुसता फोन करतो नुसता फोन करतो.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फक्त बाकीचा अमाऊंट किती टाकायचे आहे त्यांना?
मला फक्त माझ्या अकाउंटला हिंदूच्या फायनलला सोळा हजार रुपये दाखवतात आता.
हां हां.
पंच्याऐंशी हजारमधून सोळा हजार फक्त फक्त बाकी माझ्याकडे. तर ते मला ते दंड बिंड मागून तीस हजार रुपये एक्स्ट्रा मागतात.
हां हां.
म्हणजे मी द्यायला तयार आहे पण माझ्याकडे आता पैसे नाहीत. मी आता सात तारखेला याला दहा हजार रुपये सेंड केले ते फोनपे नाही का.
हां हां.
तर त्यांची केस तिकडे म्हणजे बारामती केस तिकडे गेली मुंबईला. ते गुप्ता म्हणून आहे, ते सारखाच फोन करतो. काल बी फोन केला, आताही फोन केला. काल तिकडे याला याला गेलो तुम्ही बारामतीला. तर तो माझा तो ऐकायलाच आहे, नुसताच त्रास देतो मला तो.
हां. अच्छा, त्यांचं नाव काय आहे?
गुप्ता नाव आहे ना, तुम्हाला नंबर सेट करू का मी? त्याला मी बोललो तर तुम्ही कोणाला फोन फोन काय फरक पडत नाही, नुसता दमदाटी देतो, ऐकत नाही माझं हो अजिबात तो. एक तर मला बीपीचा त्रास आहे.
अच्छा अच्छा. आणि तुमचं नाव काय?
राजू कांबळे.
अच्छा, ठीक आहे. का मला नंबर मेसेज करा, टेक मेसेज करा, बोलतो मी त्यांना.
हां हां मग त्याला म्हणलं फक्त मला आता मी बँकेचं लोन का काढतोय, पंचवीस तारखेला मला भेटणार आहे पेमेंट.
हां हां.
पुढच्या महिन्यात पंचवीस पंचवीस सव्वीसला भेटणार आहे पेमेंट. तर मी त्यांना म्हणले मी इकडे भरतो, मग मला तुम्ही एनओसी द्या. काय चुकलं माझं? एवढे पैसे मी भरले, आता तुमचे सोळा हजार आणि चाळीस हजार मी भरतोच ना म्हणलं ना. ते थकबाकी राहिलेलं लॉकडाऊनमधलं पेमेंट आहे माझं ते काय असं आहे.
अच्छा,
तर तो माणूस मला दमच देतो नुसता, काय करावं समजा.
चालतंय, मी त्यांना सांगतो टायमिंग, त्यांच्यासोबत बोलणं झालं तुम्हाला कॉल करतो मी.
मग मी हां
कुठून बोलताय तुम्ही?
मी याच्यावरून बोलतो बारामतीकडे.
बरं बरं, चालतंय. मला नंबर पाठवून द्या, बोलतो मी त्यांना.
ठीक आहे.
हो.
हॅलो.
हॅलो, गुप्ता बोलताय का?
हां, कोण?
Vishal Bhandare बोलतोय, tiger ग्रुप महाराष्ट्र राज्य.
काय बोलताय?
Vishal Bhandare बोलतोय म्हटलं, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हं, बोला.
आपल्याकडे कंप्लेंट आली राजू कांबळे, अं, तुमचं आणि त्यांचं बोलणं झालं ना, ते पैशाचा काहीतरी विषय आहे तुमचा, बरोबर?
हां. हं, हं. पै पैशाचा आमचा विषय नाही आहे. पैसे हिंदुजा लिलंडमधून त्यांनी फायनान्स केला आहे. ते फायनान्सचे पैसे भरत नाही आहे ते.
अच्छा.
अच्छा, किती थकलेत त्यांच्याकडे?
एकोणपन्नास पाचशे रुपये त्यांचं सेटलमेंट ते त्या त्याने स्वतः सेटलमेंट काढलं आहे.
अच्छा.
सेटलमेंट काढून त्यांची ॲक्च्युली गाडी गाडी आहे, व्हेकल लोन आहे, व्हेकल लोन आहे.
हं,
तर व्हेकल लोनवर त्यांनी लोन घेतलं आहे आणि त्या दिवशी पंधरा दिवस वीस दिवस अगोदर त्यांची गाडी रेपो झालेली आहे. तर त्या लोकांनी आम्हाला कॉल केला की यांची गाडी रेपो होती आहे, तर काय करायचं?
अच्छा.
मग आम्ही कस्टमरला कॉल केला, कस्टमर आम्हाला रिक्वेस्ट केला की सर, माझी गाडी जी आहे ना रेपो रेपो करण्यासाठी स्टॉप करा प्लीज, कारण की मी पेमेंट करायला रेडी आहे, मला दोन दिवस द्या, मी दोन दिवसात मध्ये पेमेंट करतो.
हं. अच्छा.
मग नंतर आम्ही बोललो ठीक आहे, दोन दिवस देतो आम्ही. आम्ही गाडी थांबवली, आम्ही रेपो होऊन दिली नाही गाडी. दोन दिवसानंतर परत कस्टमरला कॉल केला, कस्टमर बोला सर अजून दोन तीन दिवस द्या मला, मी पेमेंट करतो.
हं, हं.
ठीक आहे, दोन दोन तीन दिवस अजून दिले.
अच्छा.
परत असं करता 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 वीस ते पंधरा दिवस झाले.
हं, हं.
आता कस्ट मग नंतर हां, ती थर्ड अटेम्पमध्ये कस्टमर बोलतो की मला सेटलमेंट काढून द्या. सेटलमेंट काढून दिली, एकोणपन्नास पाचशे रुपयाचा अमाऊंट आला त्यांचा.
हं, हं.
मग ते बोलले की ठीक आहे, मी पेमेंट करतो. मग मी बोललो एक काम करा, forty nine five hundred amount आहे ना, पूर्ण अमाऊंट पे करू नका, चालेल, मी तुम्हाला टाईम देतो समोरून, मला पण माहिती आहे तुमची परिस्थिती नाही आहे सध्या, थोडं तरी अमाऊंट पे करा, कारण की मला पण समोर अपडेट करायचं आहे.
बरोबर. हां, हां.
तर ते बोलले ठीक आहे, मी थोडं थोडंफार तुम्हाला अमाऊंट पेमेंट करून देतो.
अच्छा.
थोडं थोडंमध्ये पण ते बोलायला लागले की नाही, मा माझं आता कंडिशन नाही, मी आता पेमेंट नाही करणार, थोडे पण पॉसिबल नाही होणार.
हां.
मग मी त्यांना बोललो की सेटलमेंट आला आहे तुमचं, सेटलमेंट एक टाईम पे टाईमपर्यंत असतात, मग ते कॅन्सल होऊन जाणार, मग परत मी तुम्हाला वेवर देऊ शकत नाही, ऑलरेडी वेवर दिलं आहे.
हं, हं. अच्छा.
ते बोलले मग ठीक आहे ना, तुम्हाला जे काय करायचं करा तुम्ही, मग मी नाही करणार पेमेंट.
हं, हं. अच्छा. तर ऐका, त्यांचा मला कॉल आला होता, ते बोलले माझ्यासोबत. त्यांना तुम्ही पंचवीस, त्यांनी बँकेमध्ये पण टाकलंय लोनसाठी.
हां हां.
त्यांचं पंचवीस, त्यांनी बँकेत पण लोनसाठी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
काय बोलताय? हा, केला असेल, पण मग आता कसं आहे की एक टाईम असतात ना, बँक बँकमध्ये पण एक टाईम असतात पेमेंट करायला. जर तुम्ही टाईमवर टाईम देत राहणार तर आम्ही पण काय काय म्हणजे पुढे आम आम्हाला पण आन्सर करायचं आहे ना.
बर.
तुम्ही थोडा तरी ट्रान्झॅक्शन करून द्या, ताकी मी पुढे जाऊन बोलू शकतो ना की हां बाबा ठीक आहे, कस्टमर जेन्युअनली कस्टमर रेडी आहे पेमेंट करायला.
अच्छा.
पण ते थोडं पण ॲक्सेप्ट हे नाही करणार, रिस्पॉन्स नाही करणार, तर मग कसं आम्ही हेल्प करणार?
बरोबर आहे ना. चालतंय सर, त्यांना पंचवीस तारखेचा तुम्ही टाइम द्या आणि तुम्हाला आत्ता किती टाकायला लावू त्यांना मी?
काय बोलताय?
मी म्हटलं त्यांना तुम्ही पंचवीस तारखेचा टायमिंग द्या, त्याच्यामध्ये ते सगळं पेमेंट पाठवते. पण आज
नाही नाही, पॉसिबलच नाही आहे सर, ॲक्च्युली पॉसिबलच नाही आहे. पंचवीस तारीख म्हणजे ऑलमोस्ट त्यांनी त्या योगेशनी खूप जास्त टाईम घेतला आहे. आम्ही खूप टाईम दिला आहे त्यांना, असं नाही की त्यांना टाईम नाही दिला. तुम्ही स्वतः विचारा त्यांना किती सपोर्ट केला आम्ही. एक टाईम असतात ना सपोर्ट करायला. आम आम्हाला पण आन्सर करायचं ना. आणि आम्हाला आम आम आम्ही आम्ही थोडी ना आमच्या खिशात पेमेंट घालणार आहे. ते तर बँकचा रूल आहे.
नाही, बरोबर आहे.
बँक बँकचा रूल जे असेल ते ते लोकं करणार. आम्ही फक्त बोलणार की हां ठीक आहे. आम्ही पण टाईम आम्ही पण समोर बँकला टाईम देतो ना की नाही नाही कस्टमर आज करणार, उद्या करणार, परवा करणार, तेरवा करणार, पंधरा दिवसात करणार, वीस दिवसात करणार, पूर्ण अमाऊंट करणार, थोडे अमाऊंट करणार. असं करता करता आमचे पण कमेंट कमिटमेंट फॉल्स होत आहेत ना.
हं, बरोबर आहे. मग ऐका ना, मी काहीतरी आत्ता पेमेंट करायला सांगतो आणि जे काय राहिलेलं आहे ते पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण पेमेंट क्लिअर करते, चालेल ना मग?
हां, मला म मी त्यांना तेच बोललो होतो. तुम्ही विचारा त्यांना, लाईनवर घ्या पाहिजे तर. मी त्यांना तेच बोललो होतो की forty nine five hundred amount आहे, फॉर्टी नाईन फाय हंड्रेडमधून मला दहा वीस रुपये करून द्या तुम्ही. मग मी मी पुढे बोलू शकतो की हां बाबा कस्टमर पूर्ण अमाऊंट नाही पे पे करू शकलो तर थोडं तरी अमाऊंट पेमेंट करून दिलं आहे आम्हाला.
बरोबर.
हे पण हे तरी हे तरी बोलायला चान्स पाहिजे ना मला. ते ते पण रेडी नाही आहे पेमेंट करायला.
चालेल.
ते कधी कधी पण कॉल केला तर उलटच बोलणार, करा तुम्हाला काय करायचं, करा तुम्हाला काय करायचं, उचलून घेऊन जावा गाडी माझी, कर काय करायचं ते करा. असं नसतं ना. आम्ही जर तुम्हाला कॉर्परेट करताय तर तुम्ही थोडा तरी आम्हाला कॉर्परेट करा.
हा बरोबर आहे, चालतंय. मी त्यांना बोलतो, त्यांना म्हणतो त्यांना दहा वीस हजार रुपये टाका म्हणतो, बाकी तारखेपर्यंत सगळं देऊन टाका म्हणतो अमाऊंट, मग तर चालेल ना सर?
ठीक आहे, चालेल. तुम्ही कोण बोलताय त्यांच्याबद्दल?
अं, मी Vishal Bhandare बोलतोय, महाराष्ट्र राज्य समाज सेवासाठी मी काम करतो, ऑल महाराष्ट्र ऑल महाराष्ट्रामध्ये.
त्यांना बोला, त्यांना बोला बघा पूर्ण अमाऊंटची आम्ही रिक्वेस्ट करतच नाही आहे. थोडीफार अमाऊंट आहे ना, थोडीफार अमाऊंट ॲटलिस्ट पेमेंट करा. कारण की त्यां त्या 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 जे पण नाव त्यांचं आहे त्याने स्वतः रे रेपो हे केली आहे, खराब केली आहे बँकबरोबर. एक ट्रस्ट एक ट्रस्ट असतात ना, ते ट्रस्ट तोडून टाकला.
अच्छा.
मग मी मी स्वतः एकटा नाही आहे, आम्ही खूप जण आहे त्यांच्याशी बोललेले, ब्रांचमध्ये बोललेले, कोणी ऐकायला रेडी नाही. कारण की एक ट्रस्ट ना, जे ट्रस्ट असतात ना तेच दिलं नाही त्यांनी, ट्रस्ट तोडून टाकलं.
बरोबर.
मग एक लिमिट असतात ना ट्रस्टचं पण.
हा चालतंय, मी बोलतो त्यांना, थोडंफार अमाऊंट टाकायला सांगतो.
ठीक आहे, चालेल, ओके. तुम्ही मला कळवा काय आहे, काय अपडेट आहे, मी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतो. ठीक आहे.
हो चालतंय चालतंय.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ना साहेब.
हा झालं माझं गुप्तासोबत बोलणं.
हां, बरं मग.
हा त्यांना काहीतरी तुम्ही थोडं तरी अमाऊंट टाकू शकताय ना?
अहो, आता सात तारखेला मी त्यांना पैसे दिले, त्यांना मला ते पंचवीस तारखेला क्लिअर करतो.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
हा मी त्यांना सांगितलं, ते म्हणले ठीक आहे. ते म्हटले की त्याच्यापैकी म्हटले एक रुपयापैकी अं, दोन रुपयापैकी एक रुपये जरी टाकले का तरी त्यांचा ट्रस्ट बसतो ना तुमच्यावरती, म्हणजे विश्वास बसतो ना.
अहो विश्वास बसा मालक, मी आता पण किती पैसे भरले माहिती आहे गाडीला?
हम्म, हम्म.
पहिले एक लाख दहा हजार मी गाडी घेतो, मी भरले, बरोबर ना?
हां, बरोबर आहे.
आणि नंतर स्टेटमेंट मी काढलं, सात लाख अठ्ठावीस हजार मी भरले.
अच्छा.
हां, आणि परत एकोणसत्तर हजार मी भरले. हे दोन महिन्यात मी भरले, तेवढे पैसे भरले.
अच्छा.
हा, आता माझ्या अकाउंटला त्यांचे फक्त सोळा हजार रुपये दाखवते. तर ते काय बोलतात मला, तुम्ही काय करा मला पैसे टाका.
हम्म.
म्हणलं माझ्याकडे आता पैसे नाही, मी एक लोन टाकलं की मला पैसे भेटणार आहे. तर ते म्हणजे ठीक आहे बोलले.
चालतंय, ठीक आहे. मी बोललोय त्यांना, ते प पंचवीस तारखेपर्यंत तुम्हाला कॉल वगैरे काय करणार नाही आहेत. ते मला म्हणले मी त्यां तुम्हाला कॉल करत नाही, मलाच करतो म्हणले कॉल ते.
बरं. हां हां.
काय ते पंचवीस तारखेपर्यंत त्यांना टाकून द्या, मी घेतलाय सर.
हो हो साहेब, करतो क्लिअर करून. म्हणजे लेट फोन करतो साहेब, दुसरं काही नाही.
नाही नाही, मी बोललो ना त्यांना कॉल, ते आता कॉल करणार नाहीत तुम्हाला.
हां ठीक आहे, चालतं.
हो.
ओके, thank you साहेब, साथ दिल्याबद्दल thank you.